नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रविंद्र धंगेकर यांनी बालगंधर्वमध्ये 7 दिवसाचा नाट्य महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. या नाट्य महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगाला आता आपण जाणार आहोत बालगंधर्व रंगमंच.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नाट्य महोत्सवाचा कार्यक्रम 25 ते 31 तारखेपर्यंत घेतलेला आहे. हिंदमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष नाताळ्यामध्ये ह्या नाताळ्याच्या सुट्टी मुलांनाही सुट्टी असते आणि एक नाट्य महोत्सवाची पर्वणी पुणेकरांना मिळावी ह्या हेतूने आम्ही हा कार्यक्रम चालू केला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये अनेक दिग्गज कलाकार या नाट्य महोत्सवात त्यांची हजेरी लावणार आहेत, त्यांचे कार्यक्रम होणार आहेत, त्यांची नाटकं बी होणार आहेत. आणि त्यानंतर गौतमी पाटील असतील, हिंदवी पाटील असतील, ह्यांचेही कार्यक्रम ह्याच्यामध्ये आम्ही आज घेतलेले आहेत आणि पुणेकर प्रचंड प्रतिसाद याला देतात. आजही सुरुवात झालेली आहे आणि 31 तारखेपर्यंत पुणेकरांनी याचा लाभ घ्यावा या नाट्य महोत्सवाचा, अशी मी सर्वांना विनंती करतो.
Pune शहर ही सांस्कृतिक राजधानी आहे आणि या Pune शहराचं वैशिष्ट्य असं आहे की नाट्य असेल, इतर जे साहित्यिक असेल, महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम सातत्याने Pune करतं. आणि 2023ला निरोप देत असताना आमदार रविंद्र धंगेकर हे गेले अनेक वर्ष या बालगंधर्वामध्ये नाटकांच्या संदर्भातले अनेक प्रयोग आणि विशेषतः संपूर्ण सप्ताहभर हा कार्यक्रम ज्यावेळेला इथं राबवला जातो तर पुणेकर नाट्यरसिक असतील ते सुद्धा भरभरून या उपक्रमाला दाद देतात. याचा पाठीमागचा उद्देश हा असतो की नवीन वर्षाचं स्वागत करत असताना महाराष्ट्राची जी रंगभूमी आहे आणि त्या रंगभूमीने दिलेली चांगली नाटकं जी समाजाला एक दिशा देतात, एक चांगल्या पद्धतीने आपलं सांस्कृतिक वातावरण कसं ठेवायचं याची दिशा देतं. आणि पुण्यातले लोकप्रिय आमदार रविंद्र धंगेकर की ज्यांनी कसबा विधानसभेमध्ये एक विक्रम करून ते निवडून आले आणि निवडून येण्याच्या पूर्वीसुद्धा कार्यकर्ता म्हणून, नगरसेवक म्हणून सुद्धा त्यांनी असेच नवीन नवीन उपक्रम या पुण्यनगरीमध्ये केलेत. त्यांना मनापासून शुभेच्छा आणि आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नमस्कार. सर्वात प्रथम मी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आजपासून बालगंधर्व रंगमंदिरात आमदार रवींद्रजी धंगेकर यांच्या माध्यमातून नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी खरोखरच पुणेकरांची नाडी ओळखलेली आहे, कारण पुणेकर हे अतिशय रसिक आहेत आणि नाट्य महोत्सव म्हणजे खरोखरच सर्वांसाठी एक आनंदाची पर्वणी आहे. तर मला वाटतं हा कार्यक्रम अनेक वर्षांपासून ते करतायत आणि तो निश्चितपणाने यशस्वी होईल. तर या सांस्कृतिक पुण्यासारख्या राजधानीमध्ये हा कार्यक्रम होतो आहे. माझ्या मनापासून आमदार रवी धंगेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज यहाँ बालगंधर्व में आयोजित हिंद माता प्रतिष्ठान द्वारा और कस्बा के जो हमारे आमदार हैं रविंद्र भाऊ धंगेकर, उनके द्वारा आयोजित आज यहाँ पर नाटक महोत्सव किया जा रहा है. आज यहाँ पर जो भी कलाकार हैं, जो भी नेतागण आए हुए हैं, सभी का मैं तहे दिल से स्वागत करती हूँ. हम सभी जानते हैं कि पूना एक सांस्कृतिक शहर है और यहाँ के जो कार्यक्रम हैं पूरे हिंदुस्तान में बहुत ही मशहूर हैं. आज उसी का भाग आज हम सभी यहाँ विटनेस करने वाले हैं. तो हम सभी ये भी जानते हैं कि धंगेकर भाऊ हमेशा लोगों के हित में काम करते आए हैं और जैसे लोगों को जिससे लाभ हो, जिससे और उनको उन्नति हो, वैसे ही कार्यक्रम करते आए हैं. तो मैं उनको और उनके आयोजकों को, उनकी पूरे टीम को बहुत बहुत शुभेच्छा देती हूँ. धन्यवाद.
कोरोनाच्या पूर्वी माननीय रवींद्र अशा वृषालीताई शेडगे, लता रघुनाथ गौडा व कल्याणीताई उल्हास कदम या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या दीप प्रज्वलन त्याचप्रमाणे या ठिकाणी दीप प्रज्वलन करून उद्घाटन झालं असं जाहीर करतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अनेक दिग्गजांना एका
रवी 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 एक मिनिट. वहिनी वहिनी.
गोपालजी आगरकर यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे यांना विनंती करतोय काँग्रेस पार्टीचे त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांनी 18,000 महिलांना एकत्र आणून यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यावं.
एक मिनिट, पहिलं पहिलं पहिलं.
त्यांना सन्मानित करतील प्रतिभाताई धंगेकर, माननीय उषाताई बाळा या ठिकाणी पात्रता आले आहेत प्रतिभाताई धंगेकर. त्याचप्रमाणे त्यांनी विनंती करतो या ठिकाणी रमेश दादा बागवे हे या ठिकाणी शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष नरेंद्रजी व्यवहारे या ठिकाणी उपस्थित राहिले. मी हिंदमाता प्रतिष्ठानच्या वतीने हिंदमाता प्रतिष्ठाननी हा जो नाट्य
नमस्कार, मी संतोष पवार. लोकप्रिय आमदार रवींद्रसाहेब धंगेकर यांच्या सौजन्याने हा जो नाट्य महोत्सव बाल गंधर्व रंगमंदिरात साजरा होतो आहे, इथे आज आमचं यदाकदाचित रिटर्न्स हे नाटक आम्ही आता सादर करणार आहोत. खूप काय म्हणतात त्याला, आनंद होतो आहे आणि मला यासाठी विशेष आनंद होतो आहे की या मला वाटतं 4 नाटकं आहेत, त्यामध्ये 3 नाटकं माझीच आहेत. यदाकदाचित रिटर्न्स, हीच तर फॅमिलीची गंमत आहे आणि मर्डरवाले कुलकर्णी. सो मला जवळजवळ हा माझाच नाट्यमहोत्सव असल्यासारखं वाटतं आहे. पण रसिकांसाठी खूप छान पर्वणी धंगेकर साहेब कित्येक वर्ष देत आहेत. मध्ये तो हा उपक्रम थांबला होता, पुन्हा एकदा हा उपक्रम सुरू होतो आहे, त्यामुळे खूप विशेष आनंद होतो आहे. आणि ह्या महोत्सवाचा एक भाग आम्हाला होता आलं त्याबद्दल खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणि रवींद्र धंगेकर साहेबांसाठी, त्यांच्या पुढच्या वेळेसाठी आम्ही सर्व कलाकार शुभेच्छा चिंतितो. त्यांचे असाच त्यांची अशी प्रगती होत राहो, हीच रंगाची ज्योतीची प्रार्थना. Thank you.
अरे हो.
त्या मेल्यानो सकाळी बाजारला निघाले, अजून मरता इथं घुटमत आहे. चला कोंड घेऊन आला आणि आला नेहमीप्रमाणे वाट अडवायला ये.
तुमची वाट अडायला मी काय एकटाच नाही आलोय. का वाट कोणाला का?
ये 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 मेले.
आमच्या कोकणात येऊन बघा, देव कसा आधी दुश्मनांचा वाटोळा करतो. आम्ही चाप मारता, आम्ही लिंबू मारता, ते पण टाकण्यात.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmidotin या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.